घेणं चालू आहे, त्याच्यामुळे थोडा आवाज का खराब येत आहे. मग काय तुमचं आम्हाला या व्हिडिओ लाईव्हमध्ये बघा, मी आताच लाईव्ह आलेलो आहे. आता बघू कोण कोण लाईव्ह येत आहे ते. सकाळी सकाळी तर भरपूर जण लाईव्ह येतात, पण आता बघूया कोण कोण लाईव्ह येते ते. अजून लाईव्ह नाही आलेले. प्लीज जर माझ्या चॅनलवर लाईव्ह आले असाल तर मला subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा, आवर्जून लाईक करा, आवर्जून. मग आज आम्ही चाललेलो आहे थोडं बाहेरगावी, तर चिकन मटन खायला चाललेलो आहे आज. आज म्हणजे नवस आहे, नवसावर जाणार आहे आज आम्ही. आणि आज भरपूर आवाज येते इथं, मशीनचं काम चालू असल्यामुळे. हे बघा, मशीनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप आवाज येत आहे, तरी पण मी खिडक्या बंद केलेल्या आहे. चला मग आज बघूया. नमस्कार सर्वांना माझा. मग काय चाललंय तुमचं, कळवा आम्हाला. कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? सुखी राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा, हे माझं ईश्वरचरणी प्रार्थना आहे की माझे सर्व subscribe आणि जे मला माझ्या चॅनलवरती माझ्याशी गप्पा करत असतील ते सर्वजण निरोगी आणि आनंदी राहतील ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्याशी असाच संवाद साधत राहतो. मग चाय वगैरे झाला तुमचा? मी आताशी चाय वगैरे केलं, आंघोळ विंघोळ केली, हे डोकं पण नाही विसरलं आणि तुमच्यासोबत लाईव्ह आलेलो आहे. चला म्हटलं काहीतरी थोडंसं लाईव्ह आल्यानंतर थोडा माझं मन फ्रेश होते. चाय वगैरे झाला तुमचा? चाय झाला असेल ना? मग welcome सर्वांचं माझ्या चॅनलवरती welcome आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि सर्वांचं माझ्या चॅनलवरती मनापासून मनापासून स्वागत आहे. हे बघा, आता 40 50 57 लोक आलेले. तर 57 लोकांपैकी आता बघूया माझ्याशी कोण संवाद साधते, कोण चॅटिंग करते. जर फक्त एवढं विचारलं तरी चालेल, चाय पिला का, जेवण झालं का, काहीतरी नाश्ता झाला का, आणि वातावरण कसं आहे. आमच्याकडे आज ढगाळ वातावरण आहे, थोडं थोडं ढगाळ आहे, आभाळ आलेलं आहे. तरीसुद्धा हे मला माईक आण रे का माईक, आवाज येत नाही म्हणून मी माईक आणायला सांगितलेलं आहे. तिथं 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 आहे, तिकडं ऐकून घेतलेलं. मग चाय वगैरे झाला तुमचा? चाय वगैरे झाला असेल तर प्लीज मला पण एक कप चाय पाठवा. आमचा झाला चाय, चाय पिणं झालं आमचं, तुम्हीच सांगा फक्त. मग काय चाललंय तुमचं, मला कळू द्या. हां, आता बघा 66 जण लाईव्ह आहे माझ्यासोबत आणि ते माझे सर्व लाईव्ह मी जे जे बोलतो ते ऐकत आहे. प्लीज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या आलेल्या सर्वांना माझं एक नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की त्यांनी मला subscribe करावं आणि आम्हाला खूप सपोर्ट, खूप सारा आशीर्वाद द्यावा आणि खूप सपोर्ट करावा, अशी मी त्यांना मनापासून विनंती करतो. मग काय चाललंय तुमचं कळू द्या मला. आणि माझे subscribe खूप कमी आहे, जर तुम्ही मी याच्यामुळे मी सांगतो की मला प्लीज subscribe करा म्हणून. आलेल्या सर्वांना माझा मनापासून स्वागत आहे. माझ्या मग काय चाललंय सांगा, कळू द्या. चॅटिंग कोणीच करत नाही आहे, चाय पिला का नाही असं काहीतरी सांगा ना मला, काहीतरी काही आपण जर बोललो तर संवाद वाढू शकते. आता बघूया कोण कोण लाईव्ह चॅटिंग करते माझ्यासोबत. चॅटिंग करायला थोडा वेळ आहे, थोडा जास्त नाही, फक्त थोडा वेळ आहे. चॅटिंग करायला आवडते माझ्यासोबत. आता मी ना उद्यापासून बघतोय, आज नाही तरी उद्या, नाही तर आज तरी पण आज दुपारी 2 वाजता लाईव्ह येणार आहे. बघूया किती जण लाईव्ह माझ्याशी चॅटिंग करतायत. मग काय चाललंय सांगा, कळू द्या. चला मग मजेत आणा सर्वजण, काळजी घ्या स्वतःची, निरोगी राहा, आनंदी राहा आणि कोणाशी चांगल्या संपर्कात राहा आणि आपल्या नातेवाईकाशी चांगले संपर्क साधा, चांगलं वागा, चांगलं जोपासा त्यांना, कारण आयुष्य हे एकदाच आहे, पुन्हा पुन्हा येत नाही आहे. आणि सर्वांना माझं आग्रहाचं कळकळीचं नम्रतेची विनंती आहे की तुम्ही आपसात भांडू नका, सर्वजण सुखी राहा, शांत राहा आणि आनंदित राहा, एवढाच माझा संदेश आहे सर्वांसाठी. आणि माझं एक सांगणं आहे, एक छोटंसं काय नाही, मी पण हे माझं नाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, सांगितलं म्हणजे लिहून ठेवलेलं आहे, हे मी वाचलेलं आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक संत गाडगे महाराज, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, आंबेडकर त्यांना गुरु मानायचे. गुरु म्हणजे ते तर अनपढ होते, काही न शिकलेले होते, पण त्यांच्याकडे बुद्धीचा खूप साठा होता, माहिती होती. ते सांगायचे की जे भारतातला एक म्हणजे आपले बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एवढे मोठे विद्वान होते की ते अनपढ आणि संत गाडगे महाराज हे अनपढ होते, काही न शिकलेले, तर ते त्यांना गुरु मानायचे. बाबासाहेब आंबेडकर संत गाडगे महाराजांना गुरु मानायचे. कारण काय होतं? कारण की त्यांच्याकडे बुद्धी चांगली, ते सांगत होते आपसात भांडू नका, सर्वांसोबत नीट चांगले राहा आणि तुम्हाला आयुष्यात काही न्यायचं नाही, सर्व काही इथेच सोडून जायचं आहे. पण त्यांनी फक्त एक माणसांना असा सल्ला दिला की चला आपण मानवतेच्या मार्गाने, सद्बुद्धीच्या मार्गाने आणि विद्वत्तेच्या मार्गाने चालत राहा, असंच त्यांनी सांगितलेलं आहे. मला आठवत नाही म्हणून मी काय तुमच्यासोबत शेअर करत नाही. मला ते परत वाचलं होतं मी खूप दिवसापूर्वी, ते तुमच्यासोबत आला विषय डोक्यामध्ये तर तुमच्यासोबत शेअर केला. असंच मी तुमच्यासोबत बोलत राहील. आणि जर माझं काही चुकत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही की बाबा तुमचं हे चुकतंय म्हणून. मग काय चालू आहे सर्वांना सांगा. आज आम्ही जाणार आहे, मी वाशिम जिल्हा इथून लाईव्ह आलेलो आहे आणि आज आम्ही जाणार आहे रिसोड तालुक्यामध्ये. तिथं थोडंसं एक नवस आहे, त्या नवसावर जाणार आहे आज आम्ही. आणि त्या नवसावर आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे, बोलवलेलं आहे. आम्ही तिथं जाऊन थोडंसं तिथं नवस करणार आहे ते, आणि मग तिथून संध्याकाळी परत रिटर्न येणार आहे. तरी पण होतापर्यंत दुपारी 2च्या तेवढ्यात मी तुम्हाला लाईव्ह तुम्ही दाखवू शकेल काय ते, जर तिथं नेटवर्क असलं तर. कारण की आमचं नेटवर्क पण तिथं बरोबर नाही आहे, कारण मी पहिल्या वेळेस गेलो होतो तर तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. म्हणून मी तुम्हाला सांगतो, नेटवर्क जर असलं तर मी तुमच्याशी लाईव्हमध्ये येणार आणि तुमच्याशी गप्पा करणार. मग चला, तुम्ही जे काही माझ्या चॅनलवरती सर्वजण लाईव्ह आले आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो की निरोगी राहा, निरोगी राहा, काळजी घ्या स्वतःची. आणि नाही, चॅटिंगमध्ये कोणीच नाही, लाईक पण नाही कोणी केला आज. निरोगी राहा, शांत राहा, सुखी राहा, निरोगी राहा, सुखी राहा आणि आनंदित राहा, हाच माझा संदेश आहे सर्वांसाठी. आणि आपले नाते जोपासून राहा. मॅसेज येत आहेत, सारखे सारखे मॅसेज येतात, म्हणून मी माझं थोडंसं थांबलेलो, कारण की वाचत असतो मॅसेज त्याच्यामुळं. आणि मग काय चालू आहे तुमचं? आमच्या घरात शेजारी आज बोर घेणं चालू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा वाईज आवाजामध्ये थोडा फरक होत आहे आणि कडकड कडकड आवाज येत असेल थोडासा, तरी पण मी माईक लावलेला आहे तुमच्याशी संवाद साधण्यासाठी. आज प्लीज प्लीज माझ्यासोबत चॅटिंग करायला कोणीच नाही आहे, प्लीज चॅटिंग करून जावं असं मला वाटतंय. थोडं तरी हाय तरी लिहावं, कशा आहात तुम्ही असं तरी विचारावं. मी तुम्हाला सर्वांना विचारू, कशा आहात तुम्ही, मजेत असाल ना? मजेत असाल तर मजेत राहा आणि आनंदी राहा, सुखी राहा, एवढंच माझा संदेश तुमच्यासोबत.
घेत जा. मग आज 52 लोक आहे, 52 माझ्यासोबत जुळलेले. आणि मी रोज लाईव्ह स्ट्रीम काढत असतो. काढायचं का तात्पर्य म्हणजे की चला काहीतरी बोलायचं तुमच्याशी, पण चॅटिंगवर कोणीच येत नाही. एवढे जण मला लाईव्ह बघतायत, पण चॅटिंग कोणीच करत नाही माझ्यासोबत. प्लीज त्यांना माझी नम्र विनंती आहे की मला काहीतरी चॅटिंगमध्ये काहीतरी करावं, लिहावं, बोलावं. आणि मी बी तुमच्याशी असंच संवाद साधत राहील की चला बाबा आपलं काय चाललंय कसं नाही, पाऊस आहे का नाही तिकडं, हे पण सांगेन मी तुम्हाला. तुम्ही पण सांगा मला, मग काय चाललंय सांगा ना मला. 48 जण लाईव्ह आहे सध्या माझ्यासोबत. मला तर वाटतंय मग तुम्ही जर सपोर्ट केला तर खरंच मी पण असं एक छोटेसे छोटे छोटे व्हिडिओ काढत जाईल तुमच्यासाठी. जर तुम्ही मला सपोर्ट केला तर मला बरं वाटेल आणि माझ्या मनाला थोडीशी एक असं वाटेल की चला भाऊ आपल्यासाठी लोक खरंच आपल्याला थोडंसं जीव लावतात. आणि तुमच्यासारखी जीव लावणारी माणसं जर मला भेटली तर मला माझं भाग्यच म्हणावं लागेल. कारण की माझ्यासोबत एवढे लाईव्ह माणसं आहे, लाईव्ह एवढे जण लाईव्ह येतात की पाहायचं कामच नाही. त्यात जर मी तुमचा आशीर्वाद असंच माझ्यासोबत माझ्या डोक्यावर ठेवा आणि असंच मी तुमच्याशी संवाद साधत राहीन, म्हणजे बोलत राहीन तुमच्याशी, असेच गप्पा करत राहीन. तुम्ही लाईव्ह कोणीच येत नाही, चॅटिंग लाईव्ह आलेले आहेत 33 जण लाईव्ह आहे, 102 लोक आले होते, पण सर्वजण गायब म्हणजे गेले तर सोडून गेले तर आता 33 जण आहे. आता आलेल्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो आणि असंच तुमच्याशी गप्पा करत राहीन. बघा आता 71 जण आलेले आहेत. मग आणि मी छोटे छोटे व्हिडिओ बनवत असतो. आज पण मी व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मला आहे ना सबस्क्रायबरची खूप गरज आहे, कारण की माझं चॅनल मोनिटाईज झालेलं नाही, मोनिटाईज झालेलं आहे पण subscribe खूपच कमी आहे माझ्या चॅनलवर. लोक मला सांगतात माझे 30,000 सबस्क्रायबर आहेत पण चॅनल मोनिटाईज नाही. माझं चॅनल मोनिटाईज झालेलं आहे, फक्त मला आहे ना थोडीशी सबस्क्रायबरची गरज आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस सबस्क्रायबर जास्त असतात त्यावेळेस माणसाला आनंद होते आणि वाटतंय की चला मग आपण काहीतरी करावं, आपले सबस्क्रायबर आपल्या व्हिडिओची वाट बघत असतील, अशासाठी मला सबस्क्रायबर पाहिजे. सबस्क्रायबर म्हणजे एक सदस्य असते. सदस्य म्हणजे घरचा जसं सदस्य असते तसंच सदस्य आपल्या चॅनलवरती जे आपण व्हिडिओ बघा, आपण कसं असते एखादी सिरियल बघतोय, त्या सिरियलला खूप आवर्जून बघतोय आणि ती सिरियल कंटिन्यू सारखी सारखी बघितल्यामुळं काय होते, असं वाटतंय की आपण त्या एका ते सिरियलमधला हिस्सा आहे काही, म्हणून आपल्याला रोज सर्व कामं सोडून ती सिरियल बघावं असे वाटतंय. मग त्यासाठीच मला पण गरज आहे.
ही माझी मुलगी आहे. ही बघा, ही डोकं विसरत आहे. आंघोळ विंघोळ केली तिने आणि ती डोकं विसरते. याच्यासाठी काही बोलाल तुम्ही? <laughs> याच्यासाठी काही बोलाल तुम्ही? जर बोलत असेल तर प्लीज सांगा मला. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला कळू शकेल. मग काय चाललं तुमचं? आमचं तर काय मजाच आहे तिकडं. तुमचं सांगा. नाही बा बोलत. नमस्कार कर सर्वांना.
हाय, मी हाय
बा, ती म्हणते मी हाय करतो, नमस्कार नाही करतो. मग तरी पण चालेल, हाय केलं तरी लय वा. चला ना, आज चॅटिंगमध्ये कोणीच नाही. प्लीज माझ्यासाठी 2 मिनिटं वेळ घेऊन चॅट कराल असं मी त्यांना आग्रहाची विनंती करतो की माझ्यासोबत कोणीतरी चॅटिंग करावं. चॅटिंग केलं तर मला आनंद होईल, मी तुमच्याशी गप्पा करू शकतो आणि मी तुमचं नाव या चॅनलच्या माध्यमातून हायलाईट करू शकतो. हायलाईट म्हणजे सर्वांना कळेल की हा चला हे पण चॅनल आमच्याशी चॅटिंग करत आहे आणि त्यांचं नाव मी इथं व्हिडिओवर हे केलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुमचं नाव येईल, तुम्ही काय काय बोलला ते पण सांगेन मी तुम्हाला. प्लीज माझ्यासोबत गप्पा करा आणि मी तुम्हाला सांगेन की इथं काय काय चालू आहे, काय काय करायला आम्ही आणि तुम्ही काय करायले ते. हे बघा माझी मुलगी
कसे आहात तुम्ही? बाय.
आणि माझा मुलगा काय करतोय ते दाखवतो तुम्हाला.
फ्री फायर खेळत आहे.
सर सर सर, माझा मुलगा फ्री फायर खेळत आहे. हे थोडासा फ्री फायर मध्ये वेळ आहे. बाई दरवाजा लावून घे ग, आवाज येत नाही त्या मशीनीमुळे. कडी लावून. मग सांगा तुम्ही काय करता? आम्ही तर मजेत आहे सध्या. तुम्ही मजेत असाल ना? मग आम्ही छोटे छोटे व्हिडिओ बनवतो आमच्या चॅनलवरती. जर तुम्ही माझ्या चॅनलवर आले असाल तर प्लीज, आज मला कोणीच लाईक केलं नाही. लाईक केलं तर काय नाही, फक्त मजा. लाईक करणं म्हणजे काय, कसं आहे, आवड असते. लाईक म्हणजे आवड. तुम्हाला आम्ही आवडतच नाही असं वाटतंय आम्हाला, म्हणून तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करत नाही. प्लीज जर लाईक केलं तर मला बरं वाटेल, कारण की असं वाटतं की चला आपल्याशी कोणी संवाद साधत आहे, लाईक करत आहे, मला माझे व्हिडिओ बघत आहेत आणि मला लाईक पण करत आहेत. मी लोक कमीत कमी काही काही लोक 1-1 लाख लाईक हे करतात. लाईक केलं काय, फक्त टचच करावं लागते. एक टच, एका टचमुळे तुम्ही एक टच सुद्धा करू शकत नाही आमच्या व्हिडिओला. टच म्हणजे फक्त लाईकवर एक फक्त एक असं बटनच दाबायचं काम. जर लाईक केलं तर बरं वाटेल मला. लाईव्हमध्ये आहेत भरपूर जण, लाईक आणि चॅटिंग केलं तर त्याच्यापेक्षा अजून उत्साह वाढेल माझा. उत्साह म्हणजे चला बा तुमच्याशी बोलायला याला त्याला खूप आनंद होईल मला जर तुम्ही माझ्यासोबत बोलले, आनंदित राहिले तर. आता आमचं एक तुम्हाला सर्व सांगायचं आहे मनापासून माझा आज आहे ना, आम्ही बाहेरगावी जाणार आहे. म्हणजे नाही, जर दुपारी 2 वाजता व्हिडिओ लाईव्हमध्ये येणार आहे मी, जर वेळ पडली येऊ शकतो, नाहीतर नाही. पण आज गावाला जाणं गेल्यानंतर जर तिथे नेटवर्क असलं तर आम्ही तुम्हाला लाईव्हमध्ये बोलू, परत येऊ लाईव्ह. ठीक आहे. तर अजून मला वाटतं थोडं 4-5 मिनटं तरी लाईव्हमध्ये राहावं, 20 मिनटं 25 मिनटं तरी लाईव्हमध्ये राहावं. हे बघा, माझ्या मुलगा लाईक केलेलं नाही अजून कोणीच, प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा. मी तुम्हाला स्टोरी वाचून दाखवली असती पण
पप्पा करा करून द्या असं.
असंच राहू दे.
नाही, तसं नाही आहे, थंडी वाटत. करून द्या.
हे तुटलं ग बाई असं ते.
नाही, एवढं नसतं. मी आवाज दिला.
जय मम्मीने आवाज दिला तुला जर पक. मग मित्रांनो बोला, काहीतरी बोला माझ्याशी, काहीतरी संवाद साधा. काहीच नाही, आज कोणीच चॅटिंग करत नाही का बरं? 7 लोक माझ्यासोबत चॅटिंग लाईव्हमध्ये आहे, 62 लोक आहे, आता 8 जण गेले. तर प्लीज माझ्यासोबत चॅटिंग करा. हे खाली चॅटिंगचं सेक्शन असते, welcome. आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे, welcome आहे मनापासून. हे बघा, good morning Vijay Yadav, good morning, support करेगा भैया.
पप्पा जी, पप्पा
हाँ हाँ, तुमचं सपोर्ट. हाँ, हिंदी में बात करो क्या? गुड मॉर्निंग, आप कैसे हो?
भाई, ये देखो,
ये देखो गाइस, मेरा लड़का यूट्यूब फ्री फायर खेलता है और उसने रैंक में कितना ही खेला है,
जीता होगा इसमें,
ये देखो जीता है गाइस,
पहले नंबर पे आया मैं.
एक लाइक भी किया है. हाय विजय यादव, कैसे हो आप?
देखो 8
आपका सपोर्ट हमें आपके लिए मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ. आपने लाइक भी किया है और आपने मुझे चैटिंग भी कर रहे हो आप मेरे चैनल पे, thank you.
हमको
आप कहाँ से हो विजय भैया? विजय भैया आप कहाँ से हो?
भैया.
आप कहाँ से हो विजय भैया? एक बार मुझे बताओगे?
ये देखो, आप मुझे लाइक करने से इतना मजा आता है, वो आपसे बात भी करने के लिए दिल करता है। बहुत सारी बातें करना है तो मगर क्या होता है, लाइक नहीं करते हो और सपोर्ट भी नहीं करते हो। सपोर्ट तो करते हो आप, ऐसा नहीं है। प्लीज़ ऐसे ही हमारे साथ जुड़े रहो और ऐसे ही मुझे सपोर्ट करो। सिसवा महाराजगंज, हाँ यूपी से हो क्या आप? सिसवा से हो? हाँ, ये देखो विजय यादव जी सिसवा से है, महाराजगंज से, और मेरे साथ जुड़े हुए हैं अभी वो लाइव पे। आप मैं उनका एक नाम आपको बता रहा हूँ, विजय यादव, वो है ना सिसवा से, महाराजगंज, वहाँ से बात कर रहे हो। देखो अभी और कौन कौन आता है मेरे से बात करने के लिए, देखता हूँ। अभी फिलहाल एक ही भैया है मेरे साथ लाइव चैटिंग करने के लिए, और चैट अभी 81 लोग मेरे पे लाइव है, मगर अभी देखते हैं कौन कौन क्या कर रहे हैं। और भैया जी आपका क्या क्या चल रहा है उधर? बारिश है? विजय भैया जी उधर बारिश है? और जो लाइक करने के लिए मुझे लाइक करने के लिए मैं उनका दिलो दिलो जान से ये करता हूँ, स्वागत करता हूँ और धन्यवाद देता हूँ उनके लिए। अभी देखता है कौन कौन मेरे चैनल को लाइक करता है और वीडियो को भी लाइक करता है। अभी देखता है, वो बहुत दिन हो गए मैंने इसको कभी 1 4 5 2 3 4 2 3 इतना ही लाइक आता है, लाइक ज़्यादा आता ही नहीं है। मैंने एक वीडियो भी बनाया था, उसके ऊपर डाला था कि मुझे आप लाइक क्यों नहीं करते हो। प्लीज़ अगर कोई दिक्कत है तो मुझे आप वीडियो के माध्यम से बोल सकते हो और मेरे से सवाल भी कर सकते हो कि भैया तुम वीडियो ऐसा ना अच्छा नहीं बना रहे हो, अच्छा ऐसा नहीं कर रहे हो, वैसा नहीं कर रहे हो, आप ये भी बता सकते हो। अभी मैं थोड़े थोड़े टाइम के लिए marathi में बात करना चाहता हूँ और विजय भैया का मैं दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ, विजय यादव भैया का, वो मेरे से जुड़े रहने के लिए मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और ऐसे ही हमारे साथ बात करते रहिए और बना ये जब तक ये मेरे YouTube channel पर वीडियो है तब तक विजय भाई यादव उनका नाम है ना, ये वीडियो में चलता रहेगा। कोई भी अगर मेरा वीडियो देख रहा होगा ना तो उनको ये मेरा नाम, विजय भाई का नाम इस वीडियो के माध्यम से दिखा दिया जाएगा और बोला भी जाएगा कि ये सिसवा महाराजगंज से है।
देखो, एक लाइक भी आ गया है. अभी मैं अभी और देखता हूँ कौन चैटिंग में है. गुड मॉर्निंग, हमको सपोर्ट करिएगा भैया, आपको भी सपोर्ट करेंगे हम. और आप सिर्फ मेरे चैनल पे जाके एक मेरे वीडियो को लाइक कर दो, नहीं तो एक कमेंट कर दो, हम आपको भी सपोर्ट करेंगे. गुड मॉर्निंग भैया, विजय भैया यादव, विजय यादव, आपके चैनल मेरा जो भी वीडियो है उसको है ना आप कमेंट कर दीजिएगा, मैं आपको भी सपोर्ट करूँगा. और जो भी मुझे यूट्यूब के बारे में पता है वो मैं आपको बता के रहूँगा. और चलो, अभी मेरा 20 मिनट पूरा हो गया है लाइव आने के लिए और अभी मैं आपसे विदाई लेना चाहता हूँ. और कम से कम मैं 20 मिनट ही या 25 मिनट या कभी कभी एक दिन तो मैं 30 मिनट भी लाइव किया हूँ, मगर अभी मैं marathi. चला मित्रांनो, सर्वांचं माझ्या चॅनलवर एवढे जेवढे जण आलेले आहेत त्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आणि आलेल्या सर्व मंडळीचं मी माझ्या चॅनलवर स्वागत करतो. आणि मी आत्तापर्यंत माझ्या चॅनलवरती पूर्ण आपल्या भारत देशामधून, म्हणजे भारत देशामध्ये जेवढे राष्ट्र आहेत तेवढ्या राष्ट्रापैकी कोण कोण माझ्या चॅनलवरती लाईव्ह आले होते, मी त्यांचे जे जे कुठून कुठून लाईव्ह आले होते ते ते सांगतो. आणि एक सर्वात महत्त्वाची बातमी, जे बंगालमध्ये काल ट्रेन अपघात झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि सर्व जे जे त्याच्यामध्ये मरण पावले किंवा एक्सपायर झालेले त्यांना मी मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो. आणि अशीच मी आठवण आली मला की माझ्या चॅनलवरती कुठून कुठून लोक येतात. आणि काल ईद असल्यामुळे काही मी तुम्हाला सांगू शकलो नाही की ते, कारण लाईव्ह संध्याकाळी आलो आणि मला कळालं की दुपारी 4 का 3 वाजता ते ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. मला काही माहीत नव्हतं. ज्यावेळेस मी बघितलं होतं त्यावेळेस मला कळालं की ते अपघात थोडा भयानकच झालेला आहे म्हणून. बरं ठीक आहे, काही धन्यवाद, काही विषय नाही. मी तुम्हाला एक सांगतो, मला ना बंगाल, गुजरात, बिहार, UP आणि कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, बंगाल, बस एवढ्या राज्यातून मला आहे ना लोक चॅटिंग करतात, फॉलो करतात. ते जर तुम्ही पण कुठल्या राज्यात आहात ते मला तुम्ही या व्हिडिओच्या चॅटिंगच्या माध्यमातून मी सांगू शकतो आणि तुमचं सुद्धा नाव या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कळवू शकतो. आणि जेवढे माझ्या याच्यावर ऑडियन्स, म्हणजे जेवढे जेवढे जण हा माझा व्हिडिओ बघतील त्यांच्यासोबत हे तुमचं नाव मी शेअर करू शकतो. प्लीज जर तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल काही तुमच्याबद्दल काही सांगायचं असेल, जर तुमच्या दुकानची किंवा शॉपचे ॲड द्यायचे असेल तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमची ॲड किंवा तुमचं नाव किंवा तुमचा दुकानचा पत्ता काही viral होते, तुमची माहिती होते. जे लोक व्हिडिओ बघतील त्यांना माहिती होते. त्या दिवशी मी पुण्यावरून मला एक आळंदीवरून एक लाईव्ह आलेले होते सर, काय त्यांचं नाव संतोष होतं. तर त्यांनी मला, मी त्यांची हायलाईट केलेले आहे किंवा माहिती हायलाईट केलेली की चला यांचा एक रिद्धी सिद्धी लॉन आहे, रिद्धी सिद्धी मंगल कार्यालय, आणि ते त्यांचं पुण्यामध्ये आहे, आळंदीमध्ये. जर तुम्हाला कोणाला जर तिथं लग्न वगैरे काही ठरवायचं असेल तर तिथं 50% डिस्काउंट आहे. जर तुम्ही तिथं जाऊन भेट दिली रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाला आणि सांगितलं की आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून इथं आलेलो आहे, तर ते तुम्हाला 50% डिस्काउंट देतील. आणि मी म्हणजे असे त्यांनी मला सांगितलं होतं, तर मी ती ऑफर तुमच्यासोबत शेअर केली होती. तर प्लीज तुम्ही जर पुण्यामध्ये असाल आणि तुम्हाला जर मंगल कार्यालय पाहायचं असेल, जर तुम्ही शोधत असाल तर तुम्ही तिथं रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाला जाऊन भेट देऊ शकता आणि तिथं तुम्हाला 50% डिस्काउंट मिळेल. धन्यवाद. 25 मिनिटं पूर्ण झालेले आणि मी इथून आता तुमची रजा घेतो. आणि खास करून जे माझ्यासोबत चॅटिंग केलेले विजय यादव त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद करतो. चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार.